आजचं आमच्याकडचं पावसाळ्याचं वातावरण असं आहे. तर झाली आहे पावसाची सुरुवात. तर सर्वांना हॅलो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये तुमचं. तर इच्छा झाली होती की आता काहीतरी चटपटीत बनवावं म्हणून घरी मुरमुरे दिसले मला, म्हटलं आधी चाळून घ्यावं. सायंकाळची वेळ होती, काही ना काहीतरी आता पावसाळ्याची भूक लागतेच, पण सुरुवातीला म्हटलं आधी चहा घेऊन घ्यावं. मला थोडी सर्दी वगैरे आहे, त्याच्यामुळे म्हटलं आधी चहा घेते मग बनवते. तर मुरमुरे चाळून झालेले होते आणि मग आपल्याला हे 2-3च साहित्य लागणार आहे, कढीपत्ता, लसूण आणि शेंगदाणे बस. फक्त लसूण ना थोडंसं चेचून घ्यायचं म्हणजे दाखवल्याप्रमाणे, ठीक आहे. अशा प्रकारे चेचून घेतलं. तर ही डिश काय सर्वांनाच आवडते आहे, लहान मुलांना द्या किंवा मोठ्यांना द्या, पावसाचं असं क्रंची काहीतरी खायला आवडतं, त्याच्यामुळे मी मुरमुऱ्याचा चिवडाच बनवते. तर आधी मुरमुऱ्याला व्यवस्थितपणे भाजून घेणं इम्पॉर्टंट होतं, कारण कसे मुरमुरे चांबल होत असतात ना मग पावसाचे म्हणा किंवा भरपूर ठिकाणी कसं पॅकेटमधले पण आणतो आपण, तर कधी कधी चांबल होऊन जाते लक्ष नसल्यामुळे किंवा काही होऊन जातं ना की ठेवून दिलं मग आठवण नाही आहे बा म्हणून. तर माझं तसंच झालं होतं, मी आणलेलं पॅकेट होतं, लक्षात नव्हतं माझे की मुरमुरे आहे, एकदम इच्छा झाली खायची म्हणून ते दिसले, आठवले म्हणून. तर मुरमुरे व्यवस्थितपणे भाजून घेतले, हे बिना तेलात भाजलेले आहे मी. नंतर टाकले 1 ते 1.5 चमचा मी तेल टाकलं. तेलामध्ये आधी आपल्याला शेंगदाणे चांगल्या प्रकारे ना तळून घ्यायचे आहे. जेवढे तुम्हाला आवडत असतील ना, त्यांना जास्त शेंगदाणे घालावेसे वाटले तुम्ही घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे आहे. मी एवढ्या प्रमाणात घातले आहे. तर मी चांगल्या प्रकारे तळून घेणार आहे. तळून झाल्यावर लगेच आपण काढून घेणार आहोत. ठीक आहे, काढून घेणार आहोत. आणि हे कसं म्हणजे भरपूर लोकं याला म्हणजे काही ठिकाणी भडंग वगैरे काही म्हणतात ना, तर आम्ही कसं नागपूरचे लोकं बस murmura, मुरमुऱ्याचा चिवडा वगैरे असंच म्हणतो. तर अशाच पद्धतीने मी करते. साधी सरळ सोपी पद्धत आहे, कोणी करू शकतं. आता फोडणीत आपल्याला घालायचे कढीपत्ता आणि चेचलेले लसूण. तर बघा ते चांगले ब्राऊन होतच आहे, झालेलेच आहे आपले. आता बघा गॅस बंद करून द्यायचा, कारण तेल आपलं कडक तापलं आहे. त्याच्यानंतर मी तिखट घातलेलं आहे. जर आधी गॅस चालू असताना तिखट घालाल ना मग काळपट होतात ते, तिखटनं जळून जातं. त्याच्यामुळे तेल ऑलरेडी गरम झालेलं होतं, त्याच्यामुळे मी गॅस बंद करून घेतला आहे. लसूण आपले ब्राऊन झाले होते, ठीक आहे. कढीपत्ता पण तळून घेतला होता. तर अशा प्रकारे मी 3 ते 4 चमचे, माझ्याकडे छोटा चमचा आहे त्याच्यामुळे 3 ते 4 चमचे तिखट घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर बघा अशी खमंग छान प्रकारे ना फोडणी झालेली आहे आपली. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ चवीनुसार, ठीक आहे. नंतर मग भाजलेले मुरमुरे आणि तळलेले शेंगदाणे हे व्यवस्थितपणे एकत्र करून घ्यायचं.
आता ही रेसिपी म्हणाल किंवा हा चिवडा जो आहे तुम्ही मुलांच्या डब्यात पण देऊ शकता किंवा स्नॅक्स म्हणून संध्याकाळच्या वेळी चहाबरोबर पण खाऊ शकता. मला आवडतो असा खायला. आणि कसं खूप काही साहित्य लागत नाही याला, झटपट बनवून तयार होऊन जातो. तर आपला झालेलाच आहे. आता हे लास्टमध्ये घातले मी पिठी साखर. तर ही थोडीशी साखर होती बारीक करून पावडर बनवून घेतली आणि टाकून घेतली. तर झटपट आपला तयार झालेला आहे मुरमुऱ्याचा चिवडा. ठीक आहे, नक्की करून बघाल आणि कसा झालेला आहे तो मला सांगत चला. ठीक आहे, आणखी नवीन मी काय आणू तुमच्यासाठी किंवा मी छोटं मोठं काही दाखवत असते आणि काही डिमांड असेल तर सांगत चला. चला एन्जॉय करा.